हॅलो फ्रेंड्स, तर welcome back to our new vlog. So संध्याकाळी उशिराच व्लॉग सुरू करते. संध्याकाळचे वाजले 6:30, साहेब येतील 7 वाजता. तर स्वयंपाकाला काय करू काय करू काहीच समजत नाही आहे. मुली पण म्हणते हे नको ते नको, हे नको ते नको. आणि रोज रोज डाळ भात पण खाऊ कंटाळा आलेला आहे. म्हटलं आता थंडीचे दिवस पण आहे आणि मस्त असा मसाले भात असा करायचा विचार चाललेला आहे. काय म्हणताय? हां हां चालेल. तर म्हटलं संध्याकाळी थोडंसं मसाले भात असं करावा. मम्मी डॅडी आत्ताच गावावरनं आलेले आहेत. सो ते आले आहे तर त्यांनी पण दुपारी आल्यानंतर सकाळीच आले होते. सो भाकर टाकून दिली ती, तर मग फ्लावरची भाजी भाकर खाल्लेली आहे. दुपारी उशिराच खाल्ली. सो त्यामुळे त्यांनासुद्धा भूक वगैरे एवढी नाही आहे. आणि श्रेया पण म्हणते मम्मी मला एवढी भूक नाही आहे. तर बघूयात. तर म्हटलं थोडंसं मसाले भात टाकते, तर थोडंसं तुमच्यापर्यंत शेअर करायचा प्रयत्न करते. साधा सोपा डायरेक्टच खिचडीसारखाच लावणार आहे, लावेल. आणि बघत राहा तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत. सगळ्या भाज्या वगैरे आहेत घरामध्ये सध्या अवेलेबल. बटाटा, फ्लावर, बीन्स, वटाणा थोडासा आहे शिल्लक. तर असं सगळं करून मी आता पहिले सुरुवातीला कटिंग करून घेते आणि त्यानंतर मग पुलाव टाकते. तर चला बघत राहा. तर आता मी आता सगळं काही साफ करून घेते. बीन्स वगैरे आहे ते स्वच्छ करून घेते. पुदिना जो आहे ना मी टेरेसवरून आणलेला आहे, बघू शकते टेरेसवर आहे लावलेला आहे त्यांनी, तर तो तोडून आणलेला आहे. आता त्याला स्वच्छ धुवून घेते. अद्रक लसूण पेस्ट वगैरे सगळी तयार करून घेते. ॲप्रन लावून घेतलेला आहे. म्हणजे आपण सगळ्या गोष्टी झटपट केल्या की म्हणजे नाही का तयार करून ठेवल्या की म्हणजे झटपट आपण पुलाव टाकून घ्या. पुलावच म्हणतात, पुलाव म्हणजे डायरेक्ट पुलाव, हा त्याला पुलावच म्हणतात, बिर्याणी वेगळी. सो मी आज तुम्हाला डायरेक्टवाली बिर्याणी दाखवते आणि जरा जमलं तर एखाद्या वेळेस व्हेज पुलावची आपण नक्की रेसिपी करूयात. व्हेज पुलावसुद्धा अतिशय सुंदर बनतो. तर झाला शक्य ना मी एखाद्या वेळेस नक्की करून दाखवाल. तर मस्त बनतो तो व्हेज पुलावसुद्धा भात वगैरे करून. तर आता ही डायरेक्टवाला पुलाव आहे ना तो आपण करून घेऊयात. नाही आली अजून. काय करते? हमारे ब्लॉग में आपका स्वागत है. त्याने आलेली आहे. शिवचा क्लासचा टाइम होतोय. सो शिवला घ्यायला जाणार आहे वाटतं ना?
मी जाऊ?
जाशील का?
आता.
थोडं अजून आहे, 5 मिनिटं आहे.
गेट सोडण्याच्या जावा.
कोण दिलं?
खायला.
गावावरून आले की म्हणजे ते अपेक्षा असती की मुलांना काहीतरी खायला पाहिजे.
माझे, सॉरी, हिचे पाच आणि माझे पाच.
सो माझ्या इथं भाजी कट करून झालेली आहे.
चला, मी पण शामिल होते.
वाटणची तयारी करून ठेवलेली आहे. कांदा कापून झालेला आहे. आता आपण टमाटर कापून घेऊ. माझं कांद्याने फार जळजळ लागली यार.
तुमचं तोंड असं काय करतो?
कांदा.
कांद्याने काय नाही होत, आसू बोलतात त्याला. चष्मा घाला ना.
कारण टीव्ही लाव गं. गाणे लाव, दादाला गाणे आवडतात.
19 आहे का?
संध्याकाळी यांना ना आले का यांना गाणे वगैरे फार आवडतात. तर संध्याकाळचा जो माहोल आहे ना, लाईट वगैरे बंद करून मी ते लावून देते, तर ते त्यांना जरा छान वाटतं. आल्यानंतर तेवढंच एक त्यांना फ्रेश वाटतं. एवढं ट्रॅव्हल वगैरे करून येतात, बाहेर नाही येतात, तर घरी आल्यानंतर कसं फ्रेश वातावरण असायला हवं. त्यामुळे नाही का ते गाणे वगैरे लावून देते. आता मी इथे गाणे लावून देते आणि मग पुलाव टाकू आपण, बघू. ते बघा, हे आहे ना, याचं आता ना थोडीशी लाईट म्हणजे सेल डाऊन होत आलेले आहेत, कारण की आम्ही डेली ना संध्याकाळी ना आलंसं लावतो. TV अजून आमचा रिपेअर होऊन आलेला नाही आहे, बरेच दिवस झालेले आहेत. जमलं तर बघूयात. सगळं सपोर्ट असला, सगळं काही व्यवस्थित असलं तर जमलं तर दुसरा पण घेऊ. पण आता सध्या बजेट नाही आहे, कारण की मुलींचं हॉस्पिटल, डॉक्टरची ट्रीटमेंट चालू आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपण सांगू शकत नाही, पण चालू आहे. त्याच्यामुळे आता हे असं धकाधकीचं कामं चालू आहेत अजून. ही TV आहे, हिला पण आता ह्या TVला पण बरेच वर्ष झालेले आहेत, खूप वर्ष झाले. त्याच्यामुळे याला पण थोडेसे असे नाही का लायनिंग वगैरे असे पडलेले आहेत. ही पण थोडीशी म्हणजे झालेली आहे, कारण की स्टार्टिंगचा आमचा जो भिंतीवरचा जो TV होता ना, तो हाच होता. तर आता यांना बघा, यांना असे रोमॅन्टिक सॉन्ग आवडतात आणि कसं आहे, घरात आल्यानंतर तेवढंच त्यांना एक फ्रेश वाटेल, तितकंच एक तेवढंसं त्यांना बरं वाटतं. म्हणजे नाही का एवढं ट्रॅव्हल करून येतात आणि कसं होतं, माणसं जेव्हा बाहेरून येतात दुनियाभरचा तणाव असतो त्यांच्यावर, ऑफिसचं पण टेन्शन, घराबाहेरचं ट्रॅफिकमधून येतात. तर त्याच्यामुळे घरी आल्यानंतर कसं आहे, माणसं लोकांना घरात आल्यानंतर फ्रेश वातावरण पाहिजे आणि त्यांना ज्या गोष्टी आवडतात त्या करायला पाहिजे. आणि त्यांना कसं आहे, आपण एक हसरा चेहरा त्यांच्यासमोर ठेवायचा, मस्त वाटतं त्यांना. आणि घरात पण असं मस्त प्रसन्न वातावरण असलं ना, तर तेवढंच एक त्यांना छान वाटतं. मस्त धूप वगैरे लावून द्यायचा, कापूर वगैरे लावून देते आणि मस्त असं छान वाटतं. तर आता ते थोड्या वेळात येतीलच, 7 वाजलेलेच आहे, जवळपास 7 वाजत आलेले आहेत, ते येतील आणि मग त्यांचं दाखवून मी तुम्हाला रिॲक्शन दाखवेलच. त्यांना बरं वाटतं म्हणजे असं नाही की गाणे वगैरे, तर असं मी लावून देत असते रोज. तर चला आता कांदा वगैरे कट झालेला आहे, मी वाटण कसं कसं करायचं ते दाखवते. लांब तांदूळ नाही आहे, लांब तांदूळ असताना तर लई भारी झालं असतं. आता सध्या ना कोलम तांदूळ आहे, त्याची पण व्हेज पुलाव आहे ना, तो खूप छान लागतो. शक्यतो त्याचाच करतात लग्न कार्यामध्ये नाही का, तर तोही छान लागतो. तर आता तोच लावणार आहे मी डायरेक्ट, तर तुम्ही बघत राहा. चला.
आमचे साहेब आलेले आहेत आणि साहेबांना बघा कसं आवडतं.
वाईट.
काय?
साहेबांचा अवतार झालाय वाईट.
नाही नाही, छान आहे. हिरो आहे माझे. त्यांना बरं वाटतं असं. तर मम्मीकडे चालले, मम्मी आले तर.
आले मम्मी.
काय करतो, लय दिवस झाले पोट दुखायचं जरा आहे ना मेलं माझं वालं तिथं. मला काय तिथलं पाणी हजम होत नाही का काय काय माहिती.
एकटी आली की डॅडी पण आले?
डॅडी पण आले, डॅडी वरती आहेत.
ते गोळ्या पोट इथं मला काल तर पोटच दुखू राहिलं. तिथं ते जेवण केलं त्या दिवशी लग्नामध्ये, ते लग्नाने ते पाहुण्यांना उलट्या झाल्या आणि माझं पोट फुगलं, असं पोट दुखू राहिलं 3-4 दिवसापासून.
हे गावाकडे जेवणाचं भरोसा.
नाही रे बाबा, अरे पाणी चांगलं मी असं हाल
लग्नातलं जेवण.
मग
हाल होतं, तुला काय सांगू ते हॉलमध्ये.
तुम्ही तर पाणी बाहेरून घ्यायचं ना, बिसलरीचं पाणी घ्यायचं.
अरे पाणी नाही पिलो आम्ही तिथं, म्हणजे पाणी नेलेलं आहे घरचं, पण ते जेवणामध्येच काहीतरी मसाला वगैरे जास्त झाला काय ते मटकीच्या भाजीमध्ये
जेवण
सोडा असतो ना त्याच्या लग्नाच्या याच्यामध्ये सोडा.
थोडा वापरला
त्याच्यामध्ये ना असं ते आम्हाला पाहुण्याला तर घरी आले ना असं उलटा झाला पुढं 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 विचारतो सोय.
ते कसं सोडा वापरतात ना.
आणि माझं तर पोटच फुगून गेलं. एवढाच भात खाल्ला मी आणि एक पुरी खाल्ली, बस एकच पुरी खाल्ली.
घुस जा बाई,
बरं वाटतंय का?
चल चला, हा घुस जाऊंगी मैं, घुस जाऊंगी.
घुस जा अंदर. घुस जा, घुस जा.
त्यासाठी आलेले.
चला आता इथं बघू शकताय बटाटे, फ्लावर, गाजर, बीन्स, वाटाणा कट करून झालेला आहे.
आणलं संसार
आणि इथं वाटणसाठी मी तयार केलेला आहे. बघू शकता इथं लसूण घेतलेला आहे, अद्रक आहे, कोथिंबीर आहे, पुदिना आहे, हिरवी मिरची आहे, कांदा कट करून ठेवलेला आहे उभ्या स्लाईसमध्ये पातळ, टमाटर कट करून ठेवलेला आहे. सो आता आपण इथं लगेच बिर्याणी तयार, बिर्याणी नाही <laughs> बिर्याणीच म्हणते यार मी, कारण की वाटण बघून बिर्याणीची आठवण आली.
ली.
तर व्हेज पुलाव आपण करणार आहोत. तर इथे मी कुकर ठेवून देते. श्रेया चलो मला हेल्प करो.
नहीं, मेरे को पढ़ाई कर रही है अभी.
चल ना माकडे.
वो टीवी लेने भी जाना यार, मैं अभ्यासाला बसते ते बोले कपडे घाल.
हा ना, हा ना, जाऊ दे, चल घाल मग. ते पण TV ते हे पण आणायचं आहे ना,
लाडू जेवण नव्हतं केलं तर ते बघ
चल, 5 मिनिटं लगेच येऊ.
लगेच जायचं आहे. म्हणजे तो लावला होता का त्याला फोन तुम्ही?
ते बघ इथे ठेवलेलं डबा आणला बरं मग चपाती दिली होती, चपाती दिली ना, डबा दिलेला आलं म्हटलं.
हा का, तुम्ही नेलता का? हा का, मला लक्षातच आहे. <laughs> मम्मी मला सांगताय डबा आणला बरं का. हा हा बरोबर, जायचे दिलता.
चपात्या नव्हत्या नेल्या दोन.
हा जायचे बांधून दिलत्या.
ते आवळा पावडर ते बघ तिने इथं ठेवलं.
मला पण आणा ते, तुम्ही म्हटले त्यांनी नीमचे पानं आणणार आहे
आता नाही, उद्या.
की डॅन्ड्रफ झालाय डोक्यामध्ये.
सो चला आता हे गेले आहेत TV आणण्यासाठी, तोपर्यंत आपण इथं मसाले भात तयार करून घेणार आहोत. त्यासाठी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पुदिना आणि कोथिंबीर. आणि आपल्याला याचं पाणी न घालता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे वाटण दरदरीत तयार झालेलं आहे आणि आपण एका बाउलमध्ये याला काढून घेणार आहोत. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटो जे आहेत ना, दोन मोठे टोमॅटो मी इथं कट करून घेतलेले आहे, त्याची आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सो इथं तुम्ही टोमॅटो कट करून जरी टाकले ना तरी चांगले लागतील, असं काही नाही आहे, पण मला पेस्ट करायची होती म्हणून मी पेस्ट केलेली आहे बिर्याणीसारखी. तर आता सगळं काही रेडी आहे. सो आता इथं आपण लगेच पुलाव तयार करायला घेणार आहोत. तर सगळं काही रेडी आहे आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहे ना, न लागणाऱ्या गोष्टी आता आपण इथून उचलून घेत आहे, म्हणजे जास्त नंतर कामं वाढणार नाहीत. तर इथं सगळं पसारा क्लीन करून घेते आणि कालचं तेल थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं आणि माझ्यासारखं कोण कोण करतं मला नक्की कमेंट्स करून सांगा. त्यांना पापड फ्राय करून दिलेला होता, तर ते कढईमध्ये तेल तसंच होतं, तर लगेच आपण त्या पुलावला यूज करून घेते मी. तर तुम्ही करतात का मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो तेल गरम होते तोपर्यंत बाकीचा पसारा आवरून घेतला आणि फ्रेश मस्त गाजर आलेलं होतं. तर मी असं काम करता करता सॅलेड जे आहे ना, असं काम करता करता खाऊन घेते, नंतर माझ्या जेवणाच्या वेळेस फक्त जेवण करते. तर आता इथं तेल तपलेलं आहे, तर काही खडे मसाले मी इथे घेतलेले आहेत. मसाले इलायची, दालचिनी, लवंग आणि मिरे जास्त नाही घेतले, थोडे थोडे घेतलेले आहेत. तेजपान घेतलेलं आहे आणि आपली जी हिरवी इलायची आहे ना, तर ती सुद्धा घ्यायची आहे, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घेतली. जिरं त्यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे आणि मस्त असं उभ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे पातळ मस्त, आणि तो आपल्याला टाकून मस्त 1-2 मिनिटं छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि कांदा पातळ जर का कट केला ना तर तो छान असा मस्त परतला जातो. आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं, तर मिठाचा व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे, पण मीठ घातलं तर कांदा लवकर मस्त फ्राय होतो. तर इथं बघू शकताय जवळपास सोनेरी रंग झालेला आहे कांद्याचा. तर आता इथं कांदा आपल्याला छान सोनेरी रंगाचा होईपर्यंतच परतू द्यायचा आहे. अजिबात कच्चं जेव्हा असला ना त्यावेळेस लगेच सगळ्या गोष्टी टाकायच्या नाही. तर इथं ना मी माझं थोडंसं एक्स्ट्रा ॲड केलेलं आहे. मला शेंगदाणे आवडतात ना, मी खिचडीसारखंच <laughs> थोडंसं हे करते, तर मला शेंगदाणे फार आवडतात, त्यामुळे मी शेंगदाणे त्यामध्ये ॲड केले आहे. बाकी इतर वेळेस तुमची चॉईस, तुम्ही नाही ॲड करू शकताय. म्हणजे पुलावमध्ये ॲक्च्युली शेंगदाणे नसतातच, काजू वगैरे असतात. तर इथं काजू बदाम पण नव्हते, तर त्यामुळे मी काजू बदाम सुद्धा स्किप केलेले आहेत. तर काजू बदाम यामध्ये ॲड करा, छान लागतात. तरी तुम्ही जे वाटण तयार केलेलं होतं ना, ते त्यामध्ये तेलामध्ये छान परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता काही जास्त मसाले ॲड करायचे नाही आहे, फक्त ओनली लाल पावडर आणि हळद आणि बिर्याणी मसाला, बस इतकंच ॲड करायचं आहे. जास्त गरम मसाला वगैरे त्यामध्ये काहीही ॲड करायची गरज नाही. आणि 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आणि त्यामध्ये दही घालायचं आहे थोडंसं. जवळपास एक मोठा चमच भरून मी दही त्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपलं जे पुलाव आहे ना त्याला एक बिर्याणीसारखी चव येते, मस्त वाटते. आणि फ्रेश धुवून ठेवलेल्या ज्या भाज्या आहेत ना आपले सगळे मस्त वाटाणे, बटाटे, फ्लावर्स, तुम्हाला एक्स्ट्रा काय तोंडली वगैरे ॲड करायची तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकताय. आणि मस्त 1-2 मिनटं छान असं परतून घ्यायचं, मसाल्यामध्ये छान चव लागते. आणि धुवून ठेवलेला तांदूळ जो आहे ना तो ॲड करून घ्यायचा आहे. आता इथे तांदूळ तुम्ही बासमती जरी घेतला ना तरी छान लागेल, पण बासमती नव्हता म्हणून मी यामध्ये कोलम जो वाडा कोलम जो असतो ना तर तो घेतलेला आहे. तर त्याची चव आहे ना अतिशय सुंदर लागते, मस्त लागतो याचा पुलावसुद्धा. तर मी इथे तांदूळ आहे ना मसाल्यामध्ये छान असं परतून घेतला, चवीनुसार त्यामध्ये मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर आता इथं आपण जेव्हा पुलाव करतो कुकरमध्ये डायरेक्टवाला, तर त्यामध्ये कधीही गार पाणी टाकू नका, गरम करूनच पाणी त्यामध्ये ॲड करा, म्हणजे आपला भात आहे ना जास्त गिचका होत नाही, छान मोकळा मोकळा होतो. आणि इथं बघू शकताय बरोबर ते 1.5 बोट आहे, मी इथं बघू शकताय. तर हा मला सीमाताईंनी शिकवला होता असा अंदाज की 1.5 बोट जे आहे ना ते पाणी घ्यायचं, भाताच्या वरती 1.5 बोट पाणी राहायला पाहिजे, मग ते परफेक्ट पाणी होतं. आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून द्यायचं. आणि त्यानंतर मी काय करते, 2 शिट्ट्या फुल फ्लेमवर आणि तिसऱ्या शिट्टीला गॅस बारीक करून देत असते.
सो फायनली इथं पुलाव लावून झाला आहे. आमची TV पण आलेली आहे रिपेअर होऊन.
ते वरती वरती तटी वरती किती घालते तर तटी लावायला पाहिजे.
हे बाय. काय झालं, काय केलं त्यांनी? चेंज केला का परत मदरबोर्ड? मदरबोर्ड चेंज केलाय? हां.
नेमकं फ्रीज फाटला रे भाऊ. व्यवस्थित.
जल्दी का असं?
मी फायनली TV लागले गेलेला आहे. आपली खिचडी इथे लावली गेलेली आहे. खिचडी म्हणते मी त्याला, खानदेशी खिचडी आपण नक्की एकदा करू. तर मी दार लावून घेते. खानदेशी खिचडी आहे ना ती पण एकदम मस्त बनते आणि छान पण लागते. पण यांना कसं यश राहायचं पण ना सगळे गाजर भिजर नको ना गप ना, त्यांना सगळं भाज्या वगैरे टाकून तो एक करून दिला ना, मग त्यांना त्यांना जरा बरं.
माझं जेवण बनवणार.
हा, मी काय म्हणत होते, तिने मध्येच माझा विषय पलटून दिला. तर यांना ना म्हणजे खिचडी केली ना आपली खानदेशी खिचडी, तर ती नाही आवडत. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी गाजर, फ्लावर, बटाटा वगैरे सगळं ॲड केलं आणि तशी खिचडीच जर लावून दिली ना तर मग ते मला हा अरे वा व्हेज पुलाव. <laughs> तर मी कधी कधी असं जुगाड करून देते. पण आज ना डाळ वगैरे टाकली आहे, तर याच्यात डाळ जर टाकली ना तर अजूनही छान चव लागेल, मस्त लागेल. तर मी आता डाळ नाही टाकलेली आहे, एकदम आपला व्हेज पुलाव टाईप केलेला आहे. बिर्याणी जशी करतो तसंच केलं आहे, पण आपला व्हेज पुलाव आहे. मस्त लागतो, छान लागतो. मार्गशीर्ष लागायच्या आधी ना तर तेव्हा मी ना अंडा बिर्याणी पण केली होती, पण ना माझं ना डोकं चाललं नाही, मी त्यावेळेस शूट करायला पाहिजे होता व्हिडिओ. मी ना विसरून जाते आणि मी करतच नाही ब्लॉग, असं होऊन जातं. पण आता याच्या पुढं नाही, याच्या पुढं मी ना जे जे ज्या गोष्टी काही बनवत जाईल ना मी त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. मोबाईल पण फॉर्मेट मारला गेलेला, आता बऱ्याचशा गोष्टी डिलीट झाल्या आहेत, नवीन रिन्यू केल्या सगळ्या. तर आता एक शिट्टी झालेली आहे, दूध इथं मी गरम करायला ठेवून देते, थोडीशी भांडी इथे आवरून घेते. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. तोपर्यंत साहेब आहे ते TVचं रिपेअर करतायत. तर चला मग बघत राहा. पण त्यांनी एकदा केलं ना ते बरोबर नव्हतं केलं स्टार्टिंगला, आता एकदम मस्त क्वालिटी.
नाही अरे मदरबोर्ड मला चायनीज मदरबोर्ड होता.
हा नाही, मागच्या वेळेस त्यांनी फर्स्ट टाइम मदरबोर्ड चेंज केला ना, एवढं खास नव्हतं पहिला चेंज केला. पण तुम्ही त्याला बोलले का की परत खराब नाही होणार ना, कारण की एकदा खराब झालेलं.
तो म्हणला फेकून दे म्हणला तो. मग <laughs> फेकून द्यायचं नाही, पण हे आता आता भारी क्वालिटी झाली, या क्वालिटीला पैसा वसूल आहे.
हा हा, क्वालिटी मस्त झाली.
म्हणजे डिस्प्लेची क्वालिटी एक नंबर दिसायला लागली.
हो, आधी त्यांनी बसवली ना, आम्ही लास्ट टाइम दिलता ना, ते क्वालिटीला भंगार होती. रिपेअर झालेला आहे, एकच नंबर. त्यांनी पहिले स्टार्टिंगला ना मदरबोर्ड अजिबात त्यांनी व्यवस्थित बसवलं नव्हतं. क्वालिटी ना अतिशय इतकी वेगळीच दिसत होती माहिती का. आता आहे ना दुसऱ्या वेळेस जरा छान करून दिलेलं आहे. आता तो म्हटला आता जर खराब झाला ना तर आता टीव्ही श्रेया गॅस बंद कर. तर शिट्ट्या झालेल्या आहेत, आता गॅस बंद केलेला आहे. आणि बिर्याणी, आपली बिर्याणीच येते यार माझ्या तोंडामध्ये, यायला मला मार्ग जाऊ दे यार. तर छान मस्त असं पुलाव होणार आहे. तर लांब तांदळाचा भात असताना तर अजून छान वाटली असती, पण आता नव्हता तांदूळ, लांब तांदूळ नव्हता, बासमती तांदूळ संपलेला होता, तर त्यामुळे नाही केलं मी. तर आता हे अर्धे ह्याचं बंद करा सेल. हे बघा आमचे सेल डाऊन झाले याचे, याला सेल टाकून घेऊ आपण ना नंतर. साहेब मग आल्यावर थकलं ग माझा दादा, आल्या आल्या कामाला लागून गेलेत बिचारे. आता ही TV त्यांना वरती टेरेसवर जाऊन लावायची प्रकारे. आता ही TV वरती जाईल आणि मग त्यानंतर आज गादी बनवायला टाकलेली आहे. सो गादी आता घ्यायला जातील हे. दोघी मुलींसाठी गादी बनवायला टाकलेली होती, गादी घेऊन येतील. तर त्या दिवशी तुम्ही बघितलीच मागच्या व्लॉगमध्ये यांची साहेबांची गादी आलेली होती. आता त्यांना अजिबात हो, तुमचा अनुभव शेअर करा. तुमची गादींमुळे तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त झोप लागते, मस्त एकदम.
छान वाटतंय ना? तर तुम्ही काय सांगशाल? आपण प्रमोशन नाही करत, पण एक सजेशन देतोय की म्हणजे छान म्हणजे
नाही, काय प्रमोशन नाही, कुठलीच गादी तुम्हाला पटेल ती गादी घ्या. आम्ही जी गादी घेतली आम्ही सॅटिस्फाईड आहे.
काय काय सॅटिस्फाईड आहे.
सॅटिस्फाईड आहे, सॅटिस्फाईड, सॅटिस्फॅक्शन आहे आमच्यात.
तर त्यांना खूप इच्छा होती ती गादीची खरंच.
अरे हे
ए हा शिवण्याची व्हिडिओ आहे ना मागची मागची आहे ती, आपण नाही का ते याला दापोली बीचला गेलो होतो यार, त्यावेळेस ब्लॉग करायला पाहिजे होता यार आम्ही त्यावेळेस. मस्त माहिती का ट्रिप झाली होती आमची दापोली बीचची. तर सो चला मग तुम्ही बघत राहा. साहेबांना जेव्हा मी जेवण देईल, ताट वाढेल, तेव्हा आपला व्हेज पुलाव साहेबांना देईल आणि मग त्यांना विचारू आपण कसं झालं आहे. ते तर चांगलंच म्हणते, शेवटी बायको आहे. तर तुम्ही बघत राहा, कंटिन्यू करत राहा. अजून त्यांना भरपूर कामं आहेत. अजून उद्या गुरुवारची पूजा आहे, पूजेचं साहित्य आणायचं आहे, अजून गादी आणायची आहे. बिचारे त्यांच्या मागे खूप काम आहे त्यार.
ठीक आहे, चला
चला मी त्यांच्यासाठी पुलाव केला आहे, त्यांना मस्त पापड बिपड फ्राय करून देईल, मस्त कोशिंबीर देईल आणि मग आपण व्हेज पुलाव खाऊ.
ओके.
चालते, नाही तर डाळ भात लागत असेल तर ताईंकडे डाळ भात पण आहे. तर चला श्रेयाला म्हटलं थोडेसे 2-3 भांडे जरा घासून घे, मग ती आता भांडे घासते थोडेसे. चला मग बघत राहा. तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय नक्की व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट्स पण करत जा. तर मी ना आता जमलं ना मी करत राहणार आहे रेसिपीचे ब्लॉग. मला ना खरंच करायची खूप इच्छा होती, पण आता मी प्रयत्न करणार आहे, मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे की जेव्हाही काही बनवलं ना तेव्हा रेसिपी <laughs> शूट करत राहील. तर चला मग. सो आपले व्हेज पुलाव, अय्या काय खुशबू येते, वाव.
हा जर आता लांब तांदळाचा असं ना खाली मस्त लागलेला आहे थोडीशी, बघू शकताय. मस्त असा आपला व्हेज पुलाव इथं रेडी झालेला आहे. बटाटे वगैरे तुम्ही इथं बघू शकताय आणि मस्त नरमसुद्धा झालेला आहे, छान मस्त मऊ पण शिजलेला आहे आणि असा ओला ओला गिचगिची पण झालेला नाही आहे. तर आता इथं गरमागरम साहेबांना आपण देऊ. जास्त आता मी हलवत नाही, थोडंसं कोथिंबीर टाकून देते. मग मला बंद करतो परत.
हा, तू कट कर.
तर आता मस्त कोथिंबीर वगैरे आपण टाकून द्यायची, जेणेकरून अजून चव छान लागेल. आता इथं मी साईडला ठेवते 2 मिनटं, कारण की ना साहेबांना पापड मस्त फ्राय करणार. तर आमच्या इथे ना पापड तळतो ना, तर आम्ही हा एक पातळ तवा जो आहे ना तो यूज करत असतो. म्हणजे जास्त तेल नाही टाकायचं, नॉर्मल थोडंसं थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आपण मस्त हे लिज्जत पापड आपण फ्राय करणार आहोत. असे साहेबांना ना जास्त तळण तर आवडत नाही, पण कधी कधी आहे ना तर असा पापड ते फ्राय करून मागतात, तर त्यांना असा पापड फ्राय फार आवडतो. तर कधी कधी ना ते असे पापड फ्राय करून मागतात, तर त्यांना असं तव्यावर, म्हणजे त्यांचं म्हणणं कसं आहे नाही का, हां टाक थोडंसं तव्यावर तेल टाक आणि मला मस्त पापड फ्राय करून दे असे म्हणतात. तर त्याच्यामुळे मला ती सवयच लागली, मी नेहमी तवाच ठेवते त्यांच्यासाठी. तर हा दुसरा पातळ तवा आहे, चपात्यांचा तवा वेगळा आहे. तर आता याला मस्त आपण फ्राय करून घेऊ. तेल तपले का बघते, थांबा. तपलं आहे तेल, चिमटा काढून घेते जवळ. आणि पुलाव असू दे खिचडी असू दे, तर पापड ना बेस्ट कॉम्बिनेशन आहे. पापड मस्त कांदा लोणचं, सो बेस्ट कॉम्बिनेशन आहे हे. तर आपली मस्त इथं मसाले भात रेडी आहे, पुलाव आहे व्हेज पुलाव. तर साहेबांना मस्त आता पापड देते आहे फ्राय करून. आणि आम्ही आता जेवायला बसू. मम्मी म्हणताय आम्हाला जेवायचं नाही, तर ते वरती प्रसाद द्यायला गेले, गावावरनं आल्यात तर त्यांनी प्रसाद द्यायला गेलेले आहेत. सो आता आम्ही ना पापड फ्राय करते, जेवायला बसतो. सो मम्मी नाही म्हटलं जेवायचं, तर त्या म्हटल्या की मला भूक नाही आहे, उशिरा जेवल्या. तर त्या आता ना गावावरनं आलेत ना, तर ते प्रसाद देण्यासाठी वरती गेलेले आहेत. मी म्हटलं माझ्या गळ्याला असं का झालं आहे, तर त्या प्रसाद आहे ना ते शेगावला गेल्या होत्या. सो शेगावचा प्रसाद आहे ना तो देण्यासाठी तर त्या वरती गेलेल्या आहेत सीमाताई त्यांच्याकडे. तर मी आता यांना पापड फ्राय करून यांना जेवायला देते. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करता. आणि माझी शिव आहे ना क्लासवरनं आली लागले भटकायला लागली, आणि ती आजकाल इतकी भटकते ना फ्रेंड्समध्ये, तिच्या मैत्रिणी इथे टोळी जमा झालेली तिची, अजिबात घरात पाय टिकत नाही तिचा. आता तिला आता मी बोलवते, तिला फटका देते रात्री, रोज रात्री. आता त्यांना आधी ब्रश करायला लावते, कारण दाताचे प्रॉब्लेम चालू आहे सध्या खूप. तर चला मग बघत राहता यांना ताटात <laughs> वाढते. तर चला मग बघत राहता यांना ताटात जेवण देते वाढून, तुम्ही कंटिन्यू करत राहा.
मस्त गरमागरम आपला व्हेजिटेबल पुलाव, झटपट आणि मस्त इझी असा पुलाव रेडी झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. मस्त बिर्याणीसारखा स्मेल येतं, एकदम मस्त बिर्याणीसारखंच वाटतंय. असं वाटणार नाही तुम्ही व्हेज पुलाव खाताय, बिर्याणी खाताय असं वाटतंय. आता त्याच्यात मस्त असं पापड ठेवून घेऊयात. साहेबांसाठी कांदा आणि काकडीची अशी शेंगदाण्याचं तिखट टाकले, दहीने थोडंसं पाणी सोडलं आहे, कारण की मी मीठ टाकून ठेवलं तर माझं चुकलं, थोडंसं मीठ नंतर टाकायला पाहिजे होतं. तर कांदा आणि मस्त अशी कोथिंबीर त्यांना आपण देऊयात. सो चला साहेब, टेबलवर टेबल दे पप्पांना. श्रेया
वा वा. छान आहे झाला.
श्रेया श्रेया नाही व्हिडिओ बघते, श्रेयाला भारी बघते बरं का. अरे वा, ते तोंड भारी करते ना बाबा, ते पण तसं करत जा. नाही रिअली करत जा, असं जे आहे ते खरं सांगायचं.
चांगलं बरं, छान, एक नंबर, व्हेरी गुड.
आपलं मराठी भाषेत काय बोलायचं?
खूप सुंदर, अप्रतिम,
हो जरा असं असं काहीतरी असं तडाखे फडाखे असं डायलॉग मारायला पाहिजे.
झटकेबाज, चमचमीत, लज्जतदार. अजून किती शब्द बोलू. <laughs>
त्या मॅडमला पण आवाज मारावा लागला. शिवन्या जास्त भाजी वगैरे खात नाही, त्यामुळे तिला साधा भातच घेतलेला आहे. आता शिव खाणार आहे. शिवा
हम्म?
ओ गरम आहे, गरम आहे, गरम आहे. हळू हळू हळू, हां थोडासा. माझ्याकडे नको बघू, माझ्याकडे काय बघते?
हे म्हणजे मस्त आहे, हे म्हणजे घाण आहे, हे असतं मस्त.
अगं हे मस्त असतं आणि हे म्हणजे बेस्ट आहे असं.
That's best.
So तनू पण आलेली आहे. तनू म्हणती मला पण दे काकू. सो आता तनूला पण देते काढून. श्रेयाने गरम गरम चटईवर ठेवून दिलं. हां हां दे ना, दे दे, सांग हिला, सांग
तूप नाही टाकत त्याच्यामध्ये. मी खाते ना.
हिला, सांग श्रेया दे तिला, म्हण तूप दे. जेवण करून घ्या. शिव तू पण खाऊन घे.
चमचा दे ना.
श्रेया तिला चमच दे. आणि आम्ही बसलो आहोत TV बघायला. तर मी बघत होते साहेबांचं ताट मला भेटतं की नाही, कारण बरं वाटतं त्यांच्या ताटात खायला. तर आता ते जेवतायत, आम्ही बघतोय TV.
छोटा टीव्ही चांगलं.
काय ग
तुम्ही मला कधी या मध्ये पाहिले का?
तू आजच बांधली ना? केस वाढले ना तुझे?
आज नाही, काल.
तुझे केस वाढले तर पण काय फायदा नाही, तुझे पप्पा केस कापून टाकतील आता तुझे.
नाही कापणार, पप्पांना प्रॉमिस केलं.
हा का? पण मम्मी तर कापून टाकते ना.
मी मम्मीला कापूच नाही देणार.
काय लुकतुके लुकतुके, अशोक सराफचं लुकतुके.
हे खिचडी वाटते मला.
कॉमेडी.
दिसायला खिचडी पण आहे पुलाव.
टेस्ट करून बघ तर तुला समजेल व्हेज पुलाव आहे. सर फायनली सगळं आवरून झालेलं आहे, सगळ्यांचे जेवणं झालेले आहेत आणि आता फायनली शिव आणि श्रेयाची यादी येते. दोघी जणी अजून पण बसले जेवायला. माझं सगळं भांडे पण आवरून झाले, सगळं आवरून झालेलं आहे. आणि शिव आणि श्रेयाला थोडंसंच राहिलेलं आहे.
मला नाही खायचंय.
नाटकं करायची नाही. तनू कशी गुडघ्यासारखी सगळं खाऊन गेली, तू वेस्ट नाही करायचं.
अजून
तर आता ना ती गादी घ्यायला दोघं भाऊ गेलेले आहेत. आता दोघं रूममध्ये टाकून बघूयात आपण कसं आहे. तर मधल्या बेडवरच त्या गाद्या राहतील आणि लास्ट रूममध्ये आमची जी गादी आहे ना, यांनी काय गं मुलं किती ओरडतात यार खरंच. हट.
नाही, सायकलची आवाज आहे त्यांची.
आमचे सायकलचं नाही ग,
हा, सायकलच्या मागे ते अडकवत होते काही.
नाही ना, मुलं ओरडत होते ना. तर आता चला, यांचा TV लागलेला आहे, मला काही बोलू देणार नाही त्या.
इकडे धर.
आता उंच होऊन जाईल ते. अजून एक गादी बेडमध्ये टाकून द्यावं लागेल बारीक बारीक.
कशी केला बघ बरं.
लय बाउन्सी आहे.
अरे बसत पण नाही बा. अरे काकू, हे वरती आहे ना.
जमत श्रेया.
हा गद्दा.
सो फायनली गादी आलेली आहे, बघू शकताय दोन गाद्या बनल्या गेलेल्या आहेत. तर आता इथं रूममध्ये आपण टाकून बघूयात कशा दिसतात. तर याच्या बनवलेल्या आहेत वाटतं त्यांनी बॉक्ससारखी. तर आमची जी जुनी गादी होती ना, तर त्या गादीच्या त्यांनी दोन गाद्या अशा बनवून घेतलेल्या आहे. आणि मागच्या बेडवर जी आहे ना, तर त्यांनी दुसरी गादी घेतली यांच्या कमरेसाठी, ऑर्थोसाठी, ऑर्थोची गादी आहे. तर आता हे मी टाकून देते आणि थोडंसं वॉकिंगला जायचं आहे मला. घरातले काम आता उरकून झालेले आहे, 9:30 झालेले आहे. थोडंसं वॉकिंग करून येते श्रेयान मी जाऊन. आणि यांना नाही सांगत कारण की हे खूप थकलेले आहेत, आता यांना वॉकिंगला नाही घेऊन जात. नाही तर आम्ही काय करतो इतर वेळेस ट्रॅक रोडला जातो, पण आता नको, आता थोडंसं यांना रेस्ट करू देते आणि मी थोडंसं वॉकिंग करून येते. हे बघा लगेच पडल्यात दोघी जणी.
थंडी वाजते. ही जी आहे ना हे गादी, ते वरती पण आहे. सगळ्यांना असं वाटतं की एकदम अनकम्फर्टेबल आहे, लय कम्फर्टेबल आहे.
हा ना,
एकदम एकदम फर्स्ट क्लास आहे.
चालेल, चल ते तर टाकून देऊ. श्रेया जाऊन झोप मग आता.
तर आम्ही ना थोडंसं वॉकिंगला जाणार होतो, पण कॅन्सल केलं, कारण की हे म्हटले मी आता फार थकलो आहे. यांना तर नाहीच म्हणत होते, पण श्रेया पण म्हटली मम्मी जाऊ दे आता. नाहीतर आम्ही काय करतो माहिती आहे का, ट्रॅक रोडला जातो, बॅडमिंटन खेळतो. तुम्ही जर इन्स्टाला जर माझे कोणी असतील फॉलोअर्स तर त्यांनी बघितलंच असेल इन्स्टाला, तर मी स्टोरी वगैरे टाकली होती मागे. तर छान वाटतं मुलींना थोडंसं लवकर. आमची जेवणं आहेत ना रात्रीची, तर 8 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 8:30 वाजेपर्यंत जेवणं होऊन जातात, भांडी वगैरे होऊन जातात. आणि आम्ही मग नाही का कधी कधी, नेहमी नाही पण कधी कधी असं नाही का ट्रॅक रोडला जातो आणि ट्रॅक रोडला मग मुली मस्त तिथं बॅडमिंटन खेळतात, थोडीशी वॉकिंग करतो, बरं वाटतं, थोडंसं छान वाटतं, माइंड फ्रेश होतो, रिलॅक्स वाटतं. तर असंच जात असतो आम्ही. पण आज थोडंसं कामं भरपूर होती, यांना यांच्या मागं पण भरपूर कामं होती.
पाणी सोडलं तर वरती.
आज का नाही, डॅडीने पण फोन नाही केला मला पण. बहुतेक असेल मला वाटतं, मग म्हणूनच डॅडीने फोन नसेल केला. तर मग हां, संध्याकाळी मोटर नाही लावलेली आहे, तर मला आता जाऊ दे आता.
तुम्ही दाखवतो.
आज पाणी आलेलं होतं ना? आज पाणी आलं होतं ना? तर मग संध्याकाळी आम्ही टाकी चालू करतो, पण आज काही विसरून गेले, आज चालू केलेली नाही, पण असेल टाकीमध्ये पाणी. तर आज हां चालेल.
सकाळी सोडून देतो.
तर आता आम्ही झोपतो. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आजचा नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ना झटपट होती, मस्त होती आपली व्हेज पुलाव. मी खिचडी म्हणते, बिर्याणी म्हणते, व्हेज बिर्याणी मस्त होती, छान झाली होती, सगळ्यांना आवडली. तर श्रेयानेच खाल्ली नाही फक्त, माझ्या श्रेयाने दुसरं खाल्लं, डाळ चपाती खाल्ली तिने, उडदाची डाळ. तर चला मग भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. आणि नक्की ट्राय करून बघा, झटपट होती, तामझाम नाही काय नाही, मस्त सगळं काही मस्त चिरून घ्यायचं, मस्त सगळ्या भाज्या वगैरे कापून घ्यायच्या आणि बासमती राईस जर असला ना कमाल लागते. आणि मस्त गावरान तूप टाका. गावरान तूप टाकताना ना व्हिडिओ स्किप झाला माझा, पण मस्त गावरान तूप वगैरे टाकायचे आणि मस्त छान होतं, मस्त लागते. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये.
थंडी वाजते.
तोपर्यंत बाय अँड गुड नाईट. चला.